मुंबईतील वांद्रे पूर्व प्रभाग क्रमांक 96 मधून उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार सना हाजी हलीम खान यांच्या प्रचारामुळे नवा आणि गंभीर वाद निर्माण झालाय. प्रभू श्री रामांवरील "हर घर में एक ही नाम एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा" या लोकप्रिय भक्तिगीताचा मजकूर तोडमोड करून हिंदू बहुल वस्तीत प्रचारासाठी वापर करण्यात आल्याचा आरोप केला जातोय. या भजनाचा अर्थ बदलून "हर घर में अब एक ही नाम एक ही नारा, बहरामपाडा का बच्चा बच्चा सना हाजी हलीम खान बोलेगा" अशा पद्धतीने प्रचार केल्याचा दावा हिंदू संघटनांकडून करण्यात आलाय. या प्रकारावरून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि इतर हिंदू संघटनांनी तीव्र आक्षेप नोंदवलाय. धार्मिक भावनांशी खेळ करत राजकीय फायदा मिळवण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप या संघटनांनी केलाय. महत्वाचं म्हणजे याच निवडणुकीदरम्यान भाजपकडून भगवा शब्दाच्या वापरावर निवडणूक आयोगानं आक्षेप घेतला होता. मात्र अशा प्रकारे धार्मिक भजनात बदल करून स्वतःचं नाव घालून प्रचार करणं निवडणूक आचारसंहितेचं उल्लंघन ठरत नाही का, असा थेट सवाल आता उपस्थित केला जातोय. निवडणूक आयोग या प्रकरणाची दखल घेणार का? संबंधित उमेदवारावर कारवाई होणार की नाही, हा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय. एकीकडे निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना दुसरीकडे अशा वादग्रस्त प्रकारांमुळे मुंबईतील राजकीय वातावरण आणखी तापताना दिसतंय.
जय श्री राम. उबाठा की वार्ड क्रमांक 96 की उम्मीदवार सना खान प्रभु श्री राम के गाने को डबिंग करके अपना नाम लगाकर बोलती है कि भारत का बच्चा बच्चा सना खान बोलेगा. ये कहीं ना कहीं हिंदू समाज की भावनाओं को दुभाने का काम किया जा रहा है इस उम्मीदवार की तरफ से. चुनाव आयोग इसके ऊपर संज्ञान लेकर तुरंत एक्शन ले. इसके पूर्व भी चुनाव आयोग ने कई बार ऐसे गानों पर एक्शन लिया गया है. इसके पूर्व एक भाजपा का जब गाना आया था, उसमें सिर्फ भगवा शब्द आया था, तब भी चुनाव आयोग ने एक्शन लिया था. इसने तो प्रभु श्री राम का नाम ही हटाकर अपना नाम रख दिया है. तो चुनाव आयोग सख्त इसके ऊपर कार्रवाई करे और ऐसे उम्मीदवार जो समाज में सिर्फ एक गुट को लेकर चलते हैं और संभ्रम निर्माण करने की कोशिश करते हैं, इसका हम विरोध करते हैं.